नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 23 सप्टेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2285 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2200 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7552 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6585 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8850 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8850 रुपये. पुढील पीक आहे पिवळा मूग. कमीत कमी दर आहेत 7350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,250 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9100 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7030 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5920 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4444 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4444 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4444 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4738 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4445 रुपये. तर होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.